नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पोवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण मित्रांनो अंशाधिक, छेदाधिक आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे नेमके कोणते कोणते असतात ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, जर मित्रांनो चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करत चला व्हिडिओला. आपण असेच नवनवीन व्हिडिओ अजून घेणं घेऊन येणार आहोत. बघा, पहिल्यांदा आपण बघूया की अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय, आपण त्याची पहिला माहिती घेऊया. बघा, अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय ते आपण पहिल्यांदा पाहूया. अंशाधिक अपूर्णांक म्हणजेच बघा याला काय म्हणायचं मित्रांनो, अंशाधिक अपूर्णांक म्हणजेच ज्या अपूर्णांकांचा अंश ज्या अपूर्णांकांचा अंश छेदापेक्षा मोठा असतो त्याला काय म्हणायचं, अंशाधिक अपूर्णांक असे म्हणायचं. बघा, अंश छेदापेक्षा मोठा असणे, अंश छेदापेक्षा मोठा असणे याला काय म्हणायचं मित्रांनो, अंशाधिक अपूर्णांक असं म्हणायचं. बघा आता उदाहरणार्थ उदाहरणार्थ बघा, आठ आहे छेद चार आहे, आठ छेद चार आहे, यालाच मित्रांनो आपण अंश म्हणतो आणि याला आपण छेद असे म्हणतो. याला आपण अंश म्हणतो, याला आपण छेद म्हणतो. म्हणजेच ज्या अपूर्णांकांचा अंश छेदापेक्षा मोठा असतो त्याला अंशाधिक अपूर्णांक असं म्हणायचं. आता इथं आठ छेद चार यामध्ये अंश हा छेदापेक्षा मोठा आहे, वर आठ आहे खाली चार आहे, म्हणजेच यातला अंश छेदापेक्षा मोठा आहे, म्हणून हा झाला अंशाधिक अपूर्णांक. आता बघा, दहा छेद चार असेल, दहा अंश छेद चार म्हणजे याचा पण अंश काय आहे, मोठा आहे, छेदापेक्षा अंश मोठा आहे. आता बघा, बारा छेद पाच याचा पण अंश छेदापेक्षा मोठा आहे. आता बघा इथं नऊ छेद तीन म्हणजे जे मी अपूर्णांक लिहिलेले आहेत मित्रांनो ते छेदापेक्षा मोठे आहेत, म्हणून याला आपण अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतो. एकदम सोपी कन्सेप्ट आहे मित्रांनो. आता आपण छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय पाहूया. छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय पाहूया आपण. तर बघा, छेदाधिक अपूर्णांक म्हणजे ज्या अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा मोठा असतो. फक्त उलट सुलट आहे, एकदम सोपा आहे. अंशाधिक म्हटले की अंश मोठा असतो, छेदाधिक म्हटले की छेद मोठा असतो. छेदाधिक अपूर्णांक म्हणजे ज्या अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा मोठा असतो, छेद अंशापेक्षा मोठा असणे, छेद अंशापेक्षा कसा असणे, मोठा असणे, बघा, एकदम सोपी कन्सेप्ट आहे लक्षात राहण्यासारखी. छेद अंशापेक्षा मोठा असतो त्याला म्हणायचं छेदाधिक अपूर्णांक. आता उदाहरणार्थ बघा, याचे एक्झाम्पल तुम्ही पण सांगू शकता मला. चार छेद आठ आहे, त्यानंतर बारा छेद पंधरा आहे, त्यानंतर सोळा छेद अठरा आहे, नऊ छेद पाच आहे, सॉरी पाच छेद नऊ आहे, त्यानंतर अकरा छेद पंधरा आहे. बघा, म्हणजे या अपूर्णांकांचा छेद अंशापेक्षा काय आहे, मोठा आहे. वर अंश जे आहेत ते छोटे आहेत आणि छेद जे आहेत अंशापेक्षा मोठे आहेत. म्हणजेच हे सगळे अपूर्णांक छेदाधिक अपूर्णांक आहेत. याला म्हणायचं छेदाधिक अपूर्णांक. बघा, आता या दोन तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या. अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय आणि छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय, एकदम सोप्या प्रकारे तुम्हाला सांगितलेलं आहे मी. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय बघा, हा पण व्हिडिओ आपण ऑलरेडी घेतलेला आहे मित्रांनो, तरी पण बघा याची माहिती तुम्हाला मी आणखीन एकदा सांगते. पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय बघूया आपण. बघा, पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे की यामध्ये कसं असतं, एक संख्या पूर्ण असते. पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये एक संख्या पूर्ण असते आणि छेदाधिक अपूर्णांक असतो. म्हणजे आता उदाहरणार्थ तीन आहे, तीन हा पूर्णांक आहे आणि हा आहे अपूर्णांक, म्हणजेच पूर्णांक युक्त अपूर्णांक, पूर्णांकाने युक्त असलेला अपूर्णांक. हा आहे पूर्ण अंक आणि हा आहे अर्धा अंक, हा आहे अपूर्णांक, हा आहे पूर्णांक, म्हणजेच पूर्णांक युक्त अपूर्णांक. याला म्हणायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक. म्हणजे एक संख्या पूर्ण असणे आणि छेदाधिक अपूर्णांक असतो त्याला म्हणायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक. एक संख्या पूर्ण आहे, बाकीची संख्या अपूर्णांक म्हणजे अर्धी आहे, याला म्हणायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचे एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. बघा, चार पूर्णांक एक छेद चार, त्यानंतर पाच पूर्णांक एक छेद चार, तीन पूर्णांक तीन पूर्णांक तीन छेद चार, या सगळ्यांना म्हणायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचं वाचन तीन पूर्णांक एक छेद दोन, चार पूर्णांक एक छेद चार, पाच पूर्णांक एक छेद चार, तीन पूर्णांक तीन छेद चार अशा प्रकारे तुम्ही करू शकता. बघा, अशा प्रकारे या तिन्ही पण कन्सेप्ट आपण क्लिअर केलेले आहेत. आता आपण काय पाहणार आहोत की साध्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसं रूपांतर करायचं ते पाहणार आहोत. बघा, आता क्वेश्चन काय आहे आपला, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा, हा आपला क्वेश्चन आहे. आता हे खाली काही अपूर्णांक दिलेले आहेत मित्रांनो, हे अपूर्णांक दिलेले आहेत आणि याचं रूपांतर कशात करायचं आहे आपल्याला, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करायचं आहे. तर कसं करायचं आहे बघा, आता इथं खाली आपल्याला संख्या दिलेली आहे सोळा छेद तीन ही संख्या दिलेली आहे. आता या संख्येला काय करायचं आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसं लिहायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सोळा छेद तीन आहे. आता तीन ने काय करायचं, या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. तर बघा तीन एके तीन होतात मित्रांनो, तीन एके तीन. आता तीनच्या पाड्यामध्ये सोळा आहे का? सोळा जर नसेल तर सोळाच्या अगोदर काय येतं मित्रांनो, तीना पाचशे पंधरा येतात. किती येतात? तीना पाचशे. इथे वर आपण लिहून घेऊ तीना पाचशे. बघा तीना पाचशे पंधरा. आता तीन मधून सोळा म्हणजे पंधरातनं सोळा गेले, सॉरी सोळा मधून पंधरा गेले, किती राहतो? एक राहतो मित्रांनो. तो एक इथं लिहायचा आणि हा जो छेद आहे तीन तो जशास तसा लिहायचा. बघा आपण काय केलं समजलं का तुम्हाला? काय केलं आपण बघा, या तीनने या सोळाला भाग घालवायचा होता. तीना पाचशे पंधरा होतात म्हणून पाच इथं लिहिलं आणि जी बाकी उरते जी बाकी उरते ती बाकी वर लिहिली. एक होता शिल्लक, सोळातून पंधरा गेल्यावर एक होता, तो एक वर लिहिला आणि हा छेद आहे तसा लिहायचा. काहीही अवघड नाही, छेद आहे तसा लिहायचा. पाच पूर्णांक एक छेद तीन किंवा पाच पूर्णांक एक अंश छेद तीन असे याचं उत्तर आलेलं आहे. यालाच म्हणायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक. हा आहे पूर्णांक मित्रांनो, हा आहे पूर्णांक आणि हा आहे अपूर्णांक, म्हणजेच पूर्णांकाने युक्त असलेला अपूर्णांक. हा आहे पूर्णांक, पूर्ण अंक आहे, हा आहे अपूर्णांक. आता सेम तसंच इकडं करायचं आहे. बेने पंधराला भाग घालवायचा आहे, पण बेच्या पाड्यामध्ये पंधरा आहे का? नसेल तर त्याच्या अगोदर काय येतं बघायचं. बघा बे साती चौदा येतात मित्रांनो, बे साती चौदा येतात. पंधरातून चौदा गेले एक राहतो आणि हे दोन आहे तसं इथं लिहायचं. काहीही अवघड नाही, एकदम सोपं आहे. फक्त हे जे आहे ते इथं असं सेंटरला आलं पाहिजे. बघा बे साती चौदा, पंधरातून चौदा गेले एक राहतो, तो एक वर लिहिला. हे जो छेद आहे हा तो आहे तसा खाली लिहायचा, म्हणजे याला म्हणायचं पूर्णांक युक्त अपूर्णांक. इथं पण सेम तसंच करायचं. बघा चारच्या पाड्यामध्ये अठरा आहे का? नसेल तर पुढची त्याच्या अगोदर काय आहे बघायचं. चारी चोक सोळा येतात मित्रांनो, चारी चोक सोळा, अठरातून सोळा गेले दोन राहतं मित्रांनो. त्यानंतर इथं आपल्याला खाली चार जो छेद आहे तो आहे तसा लिहायचा. बघा तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही पुढची एक्झाम्पल सहज करू शकता. चार चारी चोक सोळा झाले, चार इथं लिहिलं आपण, अठरातून सोळा गेले दोन राहिलं, दोन वर लिहिला, छेद आहे तसा खाली लिहायचा. इथं पण सेम तसंच करायचं आहे.
पाचच्या पाड्यामध्ये एकोणीस आहे का? नसेल तर एकोणीसच्या अगोदर काय येतं बघायचं. बघा पाच चौक वीस येतं, पण ती संख्या मोठी आहे. पाच त्रिक पंधरा घेऊ आपण. एकोणीस मधून पंधरा वजा केले तर किती राहतं मित्रांनो? चार राहतं. आणि हे जे पाच आहे ते आहे तसं लिहायचं. एकदम सोप्या प्रकारे आपण घेत आहोत. आता अकरा छेद तीन आहे, तर बघा तीनच्या पाड्यामध्ये अकरा आहे का? नसेल तर अगोदरची संख्या घ्या. तीन त्रिक तीन त्रिक नऊ येतात. अकरातून नऊ घालवायचे, दोन राहतं मित्रांनो, ते दोन वर लिहायचं आणि खाली काय लिहायचं, हे तीन जो छेद आहे तो आहे तसा लिहायचा. एकदम सोपं आहे. बघा सहाने पण वीस ला भाग घालवायचे आपल्याला. सहाच्या पाड्यात वीस आहे का बघा, किंवा त्याच्या अगोदर काय आहे बघा. तीन सॉरी सहा एके सहा, साय दोन्ही बारा, सायन त्रिक अठरा येतात, सायन त्रिक अठरा येतात. वीस मधून अठरा मायनस केले दोन राहतं मित्रांनो, त्याला हे हा जो छेद आहे तो आहे तसा लिहायचा. बघा अशा प्रकारे आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केलेलं आहे. या अपूर्णांकांचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केलेलं आहे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या उदाहरणांचा सराव करू शकता. बघा आता आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक घेतले आहेत. आता अपूर्णांक दिले, आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिले असतील तर ते अपूर्णांकात कसे लिहायचे? पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे साध्या अपूर्णांकात रूपांतर करा. तो क्वेश्चन आता आपण घेणार आहोत. मित्रांनो क्वेश्चन काय आहे आपला? पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे साध्या अपूर्णांकात रूपांतर करायचंय. आता हे काही पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेले आहेत आणि यामध्ये काय करायचंय की साध्या अपूर्णांकात त्याचे रूपांतर करायचं आहे मित्रांनो. बघा इथं क्वेश्चन काय आहे, चार पूर्णांक एक अंश छेद चार. आता याचं साध्या अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं? आपल्याला एवढं सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की बाबा काय असेल याचं उत्तर आणि किती अवघड असेल हे, पण काही अवघड नाही आहे मित्रांनो, एकदम सोपं आहे. बघा पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, ह्या ज्या दोन संख्या आहेत मित्रांनो या दोन्हींचा करायचा असतो गुणाकार. जो छेद दिलेला आहे तो छेद पहिल्यांदा आपण इथं लिहून घेऊ. जो छेद दिलेला आहे चार तो लिहून घेऊ. बघा एकतरी काम झालं आपलं, छेद लिहिला आपण, जो छेद आहे तोच लिहायचा आणि फक्त त्याचा अंश लिहायचा आहे. तर काय करायला पाहिजे, या दोन्हींचा करायचा असतो गुणाकार आणि गुणाकारामध्ये जी वरची संख्या आहे ती प्लस करायची असते. बघा चारी चौक सोळा, सोळा मध्ये हा एक मिळवायचा, संख्या होते सतरा, सतरा अंश छेद चार. आहे की नाही सोपं मित्रांनो? एकदम सोपं आहे. किती सोपं केलं आपण बघा. या दोन्हींचा केला गुणाकार, त्यामध्ये ही संख्या फक्त ऍड केली, चौदा छेद चार. हा जो छेद आहे तो आहे तसा लिहायचा. आता इकडे पण सेम तसंच करायचं. आपण छेद लिहून घेऊ पहिल्यांदा, दोन छेद आहे, दोन लिहून घेऊ पहिल्यांदा.
एक तरी काम आपलं होतंय. छेद लिहून घेऊ. आता फक्त अंश लिहायचंय आपल्याला. आता पण तसंच करायचं, या दोन्हींचा करायचा गुणाकार. गुणाकारामध्ये ही संख्या फक्त प्लस करायची. बेसाती चौदा, चौदा मध्ये हा एक मिळवायची संख्या होते पंधरा. इथं लिहायचं पंधरा, पंधरा अंश छेद दोन, पंधरा अंश छेद दोन. आता बघा इकडे एक एक्झाम्पल घेतलेला आहे आपण तीन पूर्णांक चार अंश छेद पाच. तर इथं पण तेच करायचं, छेद लिहून घेऊ पहिल्यांदा. पाच छेद आहे, पाच लिहिलं, या दोन्हींचा करायचा गुणाकार. पाच त्रिक पंधरा, पंधरा मध्ये हे चार मिळवायचे, संख्या होते एकोणीस. एकोणीस छेद पाच किंवा एकोणीस अंश छेद पाच. बघा मित्रांनो, नसेल समजलं तुम्हाला तर पुन्हा आपण खालची एक्झाम्पल करू. जर तुम्हाला समजलं असेल तुमच्या वहीमध्ये तुम्ही सोडवू शकता. बघा इथं संख्या दिलेली आहे पाच पूर्णांक एक अंश छेद तीन. याला पण सेम तसंच करायचं. जो छेद आहे तो तीन छेद लिहून घेऊ पहिल्यांदा आपण आणि या दोन्हींचा करायचा आहे गुणाकार. गुणाकारामध्ये ही संख्या फक्त प्लस करायची. तीन पाचे होतात पंधरा, पंधरा मध्ये हा एक मिळवायचा, संख्या होते सोळा. सोळा छेद तीन, सोळा छेद तीन आहे की नाही सोपं? एकदम सोपं आहे. तुम्ही पण तुम्ही पण करू शकता. बघा इथं चार आहे छेद, पहिल्यांदा छेद चार लिहून घेऊ आपण. त्या त्यानंतर चार सख्ख चोवीस होतात, चार सख्ख चोवीस, चोवीस मध्ये हे दोन मिळवायचे सव्वीस, सव्वीस छेद चार, सव्वीस छेद चार असं याचं उत्तर आलेलं आहे. आता शेवटचं एक्झाम्पल आहे. आपण शेवटचं एक्झाम्पल बघा, तुम्ही एकदम इझिली करू शकता मित्रांनो. इथं पण सेम तसंच करायचं. जो छेद आहे तो छेद खाली लिहायचा आणि या दोन्हींचा करायचा असतो गुणाकार. साई सत्ते बेचाळीस, बेचाळीस मध्ये हे पाच मिळवायचे मित्रांनो, संख्या होते सत्तेचाळीस. बघा सत्तेचाळीस अंश छेद सहा. बघा आपण हा जो क्वेश्चन आहे एकदम इझिली आपण पूर्ण केलेला आहे. मग तुम्हाला परीक्षेला कोणताही क्वेश्चन येऊ दे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक येऊ दे किंवा अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचे येऊ दे, काहीही येऊ दे, तुम्हाला हे परफेक्ट येणार आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही अशाच भरपूर उदाहरणांचा सराव करा आणि आपण यापुढे अशाच अजून नवीन व्हिडिओ व्हिडिओसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.